नमस्कार मंडळी मी पंकज आपल्या सगळ्यांना स्वागत करतो आजच्या मॅचमध्ये आज एक ऐतिहासिक मॅच होणार आहे एका बाजूला आहे द ट्रायबल चीफ रोमन रेन आणि दुसऱ्या बाजूला आहे साक्षात मृत्यूचा देवता द डेडमॅन अंडरटेकर आज बघूया आजच्या मॅचमध्ये कोण होतं आहे रिंगचा किंग आणि ते रोमन रेनची एंट्री झालेली आहे Hai, hai doon doon th. The tribal chief has participated in some of the biggest matches we have ever seen, including an absolutely unforgettable SummerSlam main event. त्याच्याकडे दोन पट्टे आहेत आणि दोन्ही युनिव्हर्सल चॅम्पियनशिपचे आहेत म्हणजे मला वाटतं तो एक रॉ आणि स्मॅगनॉन दोघांमध्ये युनिव्हर्सल चॅम्पियन झालेला आहे दोघांमध्ये एकच आहे आणि त्याच्याकडे बघून मला असं वाटतंय की आज तो अंधळीकरला सोडणार नाही आहे ठीक आहे तोपर्यंत जोपर्यंत आपलं दुसरा रेसलर येत नाहीये तोपर्यंत लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या आपल्या चॅनलला आणि मला वाटतं एंट्री झालेली आहे टेडमॅन दंडरटेकर लाईट गेलेली आहे बघताना असं वाटत अंगावर काटा येतो मित्रांनो माझ्या ही फक्त फाईट नाही हे एक युद्ध होणार आहे युद्ध आणि आपण या युद्धाचे साक्षीदार होणार आहोत आणि स्टेडियम बा कसं भरलेला आहे पूर्ण पब्लिक अंडरटेकरला साथ देत आहे You could say daring to confront the phenom is like digging your own grave. The Undertaker will drag you through the depths of despair. When you see The Undertaker, you're witnessing one of the most amazing spectacles in sports entertainment history. Without question, Michael, a merciless force of destruction. When The Undertaker is around, no one. कमी रेसलर लोकांना स्मशानभूमी दाखवलेली आहे याचं वय झालंय पण अजून तो संपलेला नाहीये हे तेच दाखवण्यासाठी तो रिटर्न आलेला आहे रोमन रेंसला। Of hell have just opened. Expect punishing power, devastating strikes, all courtesy of the dead man. Hall of Fame worthy dominance. And I truly believe in a matter of moments we will see yet another victim. Rest in peace. दोघे एकमेकाच्या डोळ्यात डोळे घालून उभे आहेत एका बाजूला यंग रेसलर आणि दुसऱ्या बाजूला वर्षानुवर्षाचा अनुभव द आणि दहशत आणि सामना चालू झालेला आहे आणि रोमनने टेकरला कुपऱ्यात ढकलून हेड ऑफ द टेबल आज खूप फॉर्ममध्ये दिसतोय पण अंडरएकरला विसरू नका त्याने मोठ्या मोठ्या पैलवानाची वाट लावलेली आहे रोमनने त्या अंडरेकरला आपला दबदबा दाखवायला घेतला आहे तो सांगतोय की आता तू त्यात दम राहिलेला नाही आहे तू डब्ल्यू डी सोडून जा आणि ते हंडरडेकर काउंटर अटॅक केलेला आहे अंडरडेकरनी चांगल्या प्रकारे आता रोमन रेन हंडेकरच्या पकडमध्ये आहे बघूया आता हंडकर कुठला अटॅक देतो त्याला रश्शीवरती फेकून आणि ओके इथे हंड्रडेकर थोडं कॅल्क्युलेशन चुकलेलं आहे असं मला वाटतंय आणि रोमन ने त्याचा फायदा घेत अंडर कॉर्नर मध्ये घेऊन मारायला घेतलंय रोमन रेंज सोडणार नाहीये आणि शानदार असा सुपरमॅन पंच देण्यासाठी रोमन रेंज तयार झालेला आहे आणि हा दिलेला आहे आणि इट्स टाइम टू पेन एक दोन ठीक आहे बोलतो बोलतोय अजून मी हार मानलेली नाहीये तुला माझा मी कचका दाखवणार आहे आणि रोमन रन त्याला चिडवत आहे वाव काय जम्प होती यार एकदम कडक इथे आपल्याला रोमन रेन एकतर्फे जिंकताना दिसतोय दिस आपल्याला इथे रोमन रेन हंडिकाला थोडा पण चान्स देत नाही मारायला आणि हा पॉवर स्लॅम देण्याचा प्रयत्न आणि हा शानदारपणे दिलेला आहे आणि परत एकदा इथे पॉवर बॉम्ब देण्याचा प्रयत्न आणि इथे हंड्राईकर तोडलेला आहे नशीब नाही तर काम तमाम होता Okay, अरे वा काठी भेटलेली पण त्याला नाही भेटला अंडरेकरला रुमन रिंग फुल जोश मध्ये आज त्याला ही मॅच जिंकायची त्याला आहे रिंगचा किंग कोण आहे आणि शानदार अटॅक यार आता मजा येईल आपल्याला बघायला ही कॉमेडी टेबल तोडताना पण नाही हंड्रेड कडच्या लोकल वेगळाच प्लॅन चाललाय आणि आता चान्स घेतलेला आहे आणि अंडरटेकर मला असं वाटतं आहे की रोमन रेने हंड्रेड चांगली पकड मिळवलेली आहे त्याला जिंकण्यासून कोणी वाचू शकत नाही आता पण अंडरटेकर प्रयत्न करतो आहे तुला मारायचा आणि हा चॉक स्लॅम दिलेला आहे आणि आता वाटतंय की हंड्रेकरने गेम चेंज केलेला आहे इथे त्यांनी त्याची पॉवर दाखवायला चालू सुरुवात केलेली आहे म्हणजे पण तिथे तो हात हे चुकी करतो की इन्स्ट्रुमेंट घेऊन मारायचा प्रयत्न करतो आणि रोमन रेन्स त्याला आपली पॉवर दाखवते होकरची हालत पूर्णपणे गंभीर करून टाकलेली आहे रोमन रेन्सने डोकं पण फोडून टाकलंय ते आता फुटणार आहे डोकं त्याचं ओके आता स्मॅक टाइम येणार असं वाटत आहे मला स्मॅक स्पिअर काही ना काही येणारच आणि आलेला आहे स्पीअर टाइम ओके मॅच संपवायचा प्रयत्न सिंहाची गर्जना देऊन स्पिअर दिलेला आहे आणि पिन मॅच स्वतःच्या नावावर केलेली आहे मला असं वाटत एक दोन अरे हंड्रेड एकर अजून पण जिवंत आहे वा रोमन टाळे बाजवतोय बोलते अजून पण आणि परत स्पिअरचा टाइम त्याला माहिती आहे एका स्पीड मध्ये काय होणार नाही अजून एक स्पीड देऊन त्याला पूर्णपणे जमीन दोस्त केलेला आहे दंडिकरला आणि परत पिन एक दोन तीन रोमरेन पागल झाला आहे बोल कसा मारू आता याला मी मॅच जिंकायची काय करेल तो आता दोन स्पीड देऊन पण हार मारत नाही हा। आता याच्याकडे शेवटचा उपाय काय आहे बघूया आपण सुपरमॅन पंच एकच शेवटचा उपाय मला असं वाटतं यानंतर जर तो नाही मेला तो रोमन रेनचं जिंकणं मुश्किल आहे एक दोन आणि तीन अशा प्रकारे रोमन रेनने आज इतिहास रचला आहे एका युगाचा अंत झाला असं वाटतं आहे ठीक आहे मंडळी लाईक शेअर सबस्क्राईब करा विसरू नका अशाच व्हिडिओ येत राहतील तुमच्यासाठी